नमस्कार आपण पाहत आहात आलमगिरी अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालय अहिल्यानगर येथे राष्ट्रीय दलित हक्क आंदोलनाच्या जिल्हा अध्यक्षा सौ यमुनाताई भालेराव यांनी बोगस मयत नोंद प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे पिंपरी अवघड तालुका राहुरी येथे झालेल्या नोंद प्रकरणात संबंधित तत्कालीन ग्रामसेविका सरपंच सर्व सदस्य व गटविकास अधिकारी राहुरी यांच्यावर गुन्हेगारी चौकशी करून तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे सौ so, भालेराव यांच्या म्हणण्यानुसार गटविकास अधिकाऱ्यांकडे चौकशी अहवाल प्राप्त असूनही त्यांनी संबंधितांना पाठीशी घालत खोट्या अहवालावर कोणतीही कारवाई न करता उलट दिशाभूल करणारा आणि चुकीचा पत्रव्यवहार करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे या सर्व बाबींवर स्वतंत्र चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी उपोषणातून केली आहे तसेच राहुरी तालुक्यातील उमरे प्राथमिक शाळेतील तत्कालीन मुख्याध्यापिका व सध्या देवळाली प्रवरा केंद्रप्रमुख असलेल्या निलिमा गायकवाड यांनी बोगस घरमानक दाखवून शासनाची फसवणूक करत अवैध घरभाडे घेतल्याचा आरोपही सो भालेराव यांनी केला आहे या, या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करून शासनाचे नुकसान भरून काढावे अशी मागणी त्यांनी केली सकाळपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाकडे अद्याप प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नसल्याचे दिसून येत आहे ज्यामुळे आंदोलनकर्ते व उपस्थित नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे न्यूज रिपोर्ट जहीर सई मी श्रीमती यमुनाताई देवराव भालेराव राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हा अध्यक्ष राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथील कैलसवासी काई, भानुदास रखमाजी धस यांची मृत्यूची नोंद ही सात सात दोन हजार पाच रोजी मुंबई येथे झालेले असून सदर त्याची कारभारामुळे मी सदर गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन चौकशी केली असता सदर तात्कालीन ग्रामसेविका हिने चुकीच्या पद्धतीने पत्र व्यवहार करून दिशाभूल केलेले आहे परंतु ह्या विषयी मी गट विकास अधिकारी यांना पुन्हा पत्र व्यवहार करून त्यांची ज्या पद्धतीने मला कागदपत्र चुकीच्या पद्धतीने दिलेली आहेत त्या संदर्भात मी पत्र दिलेली होती परंतु गट विकास अधिकारी राहुल यांनी त्याबाबत कोणतीही दखल घेतलेली नसून त्या उलट त्या महिलेला पाठीशी घातलेले आहे अशा निदर्शनास आल्याकारणाने सदर गट विकास अधिकारी तसेच तत्कालीन ग्रामसेविका तत्कालीन सरपंच सदस्य यांची पूर्ण चौकशी करून तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करण्या करण्यात यावे तसेच उमरे येथील उमरे राहुरी तालुका येथील उमरे गावातील जिल्हा परिषद च्या मुख्य तत्कालीन मुख्यध्यापिका निलिमा गायकवाड यांनी शासनाची फसवणूक करून खोट्या पद्धतीचे घरमा खोट्या घरमालक दाखवून आणि ते घर घर भाडे घेतलेले आहे त्या कोणत्याही प्रकारे जागा नसल्याने पत्र व्यवहार केलेला आहे परंतु जिल्हा परिषदचे शिक्षण शिक्षणाधिकारी यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही गेल्या दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा मी त्या संदर्भात तक्रार केलेली होती परंतु त्या तक्रारीवर सुद्धा कोणत्याही प्रकारे शिक्षणाधिकारी यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही किंवा कोणतीही चौकशी केलेली नाही उलट आज लगायत मी दोनदा तीनदा त्यांना उपोषणाचे निवेदन दिले त्यांच्यामध्ये अहवाल प्राप्त दिलेले असून त्याच्यावर सुद्धा त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही जोपर्यंत आता तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तिचे घर भाडे वसूल करून तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषणास येथे बसणार आहे हे दोन उपोषण माझे जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझे उपोषण हे असेच चालू राहणार आहे